जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2024 ही प्रक्रिया जी आता आहे त्याची सुरुवात ही स्टेनोग्राफरपासून सुरू झाली असून आता ती पिऊन हमालसाठी आत्ता त्याची पुढची प्रक्रिया जी शेवटच्या टप्प्यात आता येऊन पोहोचली आहे. विद्यार्थ्यांनो बघा, तुम्हाला भरपूर असे इन्फॉर्मेशन मिळाले असतील. नोटीस न्यायालयातून निघाली आहे, कोणते डॉक्युमेंट जमा करायचे आहेत हे सुद्धा तुम्हाला माहिती आता झालं असेल. पण पिऊन हमालसाठी ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत, ज्या सूचनांचं पालन जे विविध आता आपण पिऊन हमालसाठी नवीन आहोत, आपण या गोष्टीसाठी नवीन आहोत, म्हणून आपण जे प्रिव्हियस कॅन्डिडेट आहेत आपले, त्या कॅन्डिडेटमार्फत आपण जाणून घेणार आहोत. त्या विद्यार्थ्यांपासून जी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली ती मी तुमच्यासमोर शेअर करून तुम्ही त्यांनी ज्या चुका अवॉइड केल्या किंवा त्यांनी ज्या चुका केल्या त्या तुम्ही अवॉइड केल्या तर तुम्हाला पोस्ट मिळू शकते. विद्यार्थ्यांनो, ही एक जिल्हा न्यायालय भरतीची 2024ची जी प्रक्रिया आहे ती आता खूप फास्ट प्रोसेसने होत असताना दिसत आहे. त्याचप्रकारे जे विद्यार्थ्यांनी टायपिंग आता त्यांचं बाकी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आपण जे क्लर्कसाठी जे विद्यार्थी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी टायपिंग ही खूप मेहनत करून जास्त प्रमाणात मार्क्स कसे येतील ह्याच हिशोबाने त्यांनी पुढची प्रक्रिया पार पाडायची आहे. कारण तुम्हाला आता वेळ मिळालेला आहे 10 किंवा आता सुरुवातीला जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी पिऊन आणि हमालसाठी आता त्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे तुमची जी भरती प्रक्रिया आहे किंवा तुमची जी प्रोसेस आहे ती अजून या भरती म्हणजे ही पिऊन हमालच्या नंतर स्टार्ट होईल. म्हणून तुम्ही टायपिंग जी आहे ती तुम्ही व्यवस्थितपणे तुम्ही सुरू करून त्याची प्रॅक्टिस करत राहा. विद्यार्थ्यांनो, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते म्हणजे असे की तुम्हाला 1 ऑगस्ट म्हणजे आजपासून ते 5 ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला ॲडमिट कार्ड हे जमा करायचं आहे. आता मुलांकडे ॲडमिट कार्ड नाही आहे, मग काय करायचं, ही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देत आहे. मग विद्यार्थ्यांनो, तुमच्याकडे अर्ज तर असेलच, हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपी, त्याची प्रिंट आणि सोबत तुम्ही एक तुमचं आधार कार्ड घेऊन जा किंवा जी तुमच्याकडे ID असेल ते तुम्ही घेऊन जा. नंतर जे तुम्ही ॲडमिट कार्ड ज्यांच्याकडे असेल ते उत्तम आहे आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी कोर्टात जेव्हा जाताना तुम्ही घरूनच एक ब्लँक पेज घेऊन जा. आता मी का सांगतो तुम्हाला, हे ब्लँक पेज घेऊन जा, एक पेन घेऊन जा.
तुम्हाला काही जे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहेत ते डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये आपण अर्ज करायचा आहे. आता अर्ज करताना, कारण बघा, ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्ड त्यांच्याकडे आहे तेथे इन्व्हिजिलेटरची साईन असेल, त्याचं नाव असेल, तुमची साईन असेल आणि तुमचं फोटो असेल आणि असं ॲडमिट कार्ड असेल. मग आता हे ज्यांच्याकडे सॉफ्ट कॉपी असेल त्यांनी ती सॉफ्ट कॉपीचं झेरॉक्स काढायचं आहे आणि एक ब्लँक पेज घेऊन जायचं आहे. ज्या वेळेस ते सांगतील की तुम्हाला अर्ज करायचा आहे, मग तुम्हाला तेथे जाऊन एक अर्ज करावा लागेल की माझ्याकडे जे ॲडमिट कार्ड आहे ते नाही आहे म्हणून, परंतु मी या भरती प्रक्रियेसाठी पात्र आहे, हे माझं आयडेंटिटी प्रूफ आहे, हा मीच आहे. म्हणजे जे आधार कार्ड तुम्ही घेऊन जाणार आहे त्याची झेरॉक्स त्याच्यासोबत जॉईन करा आणि ते तेथे सबमिट करा. म्हणजे अशा प्रकारे काही जे आहेत डिस्ट्रिक्ट कोर्ट ते करू शकतात. मात्र काही जे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहेत त्यांच्याकडे एक फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्ये तुमचं नाव, तुमचं अर्ज म्हणजे संपूर्ण माहिती तिथे फिलअप करून तो फॉर्म तिथे सबमिट करायचा आहे. आता काही डिस्ट्रिक्ट कोर्ट जर स्ट्रिक्ट असतील, म्हणजे ते स्ट्रिक्ट असतील, तर ते तुम्हाला थोडं जाब विचारू शकतात की कुठं गेलं आहे का आयडेंटिटी कार्ड वगैरे, ॲडमिट कार्ड. तर त्याप्रमाणे तुम्ही एकदम रिलॅक्स होऊन तिथे उत्तरं द्यायचे आहेत, तुम्ही घाबरायचं नाही आहे. आता मी जे दोन प्रोसेस सांगितले, काही डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये त्यांचा फॉर्मॅट आहे, तो अर्ज बाहेर जाऊन विकत घ्यायचा, तिथे नाव वगैरे टाकायचं आणि तुमचं आधार कार्ड वगैरे जे तुम्ही म्हणजे तुम्ही हे स्वतः आहात आणि एखादा फोटोही एक्स्ट्रा घेऊन जा लागल्यास तेथे चिटकवायला. मग विद्यार्थ्यांनो, ही प्रोसेस आहे काही डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये आणि काही डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये तुमच्या हाताने म्हणजे ॲफिडेविट म्हणजे तुम्ही स्वतः लिहून तेथे अर्ज करून तिथे तुम्ही सांगायचं आहे की माझ्याकडे आयडेंटिटी कार्ड म्हणजे जे ॲडमिट कार्ड आहे ते नाही आहे, मात्र मी या भरती प्रक्रियेसाठी पात्र आहे, हे माझं नाव आहे, या सिरियल नंबरवर माझं नाव आहे आणि हे माझी ओळखपत्र. त्याच्यासोबत तुम्ही ओळखपत्र लावून तुमचा फोटो लावून तुम्ही तिथे सबमिट करू शकता. आता राहिली गोष्ट सेकंड म्हणजे तुमचं जमा करायचं. आता तुम्ही 1/8/2024 ते 5/8/2024पर्यंत तुम्ही ते जमा करायचं आहे. आता विद्यार्थ्यांनो, सेकंड थिंग म्हणजे तुमची लगेच स्वच्छता चापल्य चाचणी होणार आहे. विद्यार्थ्यांनो, ही स्वच्छता चापल्य चाचणी जी आहे ना, ही तुमची टेंडन्सी कशी आहे, तुमची माइंडसेट कशी आहे. आता बघा, येथे जे विद्यार्थी पात्र झाले आहेत त्यात काही मुलं जे आहेत ते हायर ग्रॅज्युएशन आहेत, काही लोअर ग्रॅज्युएशन आहेत किंवा काही जास्तच उच्च शिक्षितसुद्धा आहेत. कारण विद्यार्थ्यांना आता अनएम्प्लॉयमेंट ते तुम्हाला सगळं माहीत आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला येथे स्पष्ट करत नाही. पण विद्यार्थ्यांनो, तुम्ही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण गोष्टी तुम्ही तंतोतंत फॉलो करणं गरजेचं आहे. बघा, हे मी माझ्या मनाने नाही सांगत आहे, हे जे विद्यार्थी आहेत प्रिव्हियस, जे पिऊन हमालसाठी पात्र आहेत, ते आता अजूनही जॉब करत आहेत, त्या विद्यार्थ्यांकडून माहिती घेऊन मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मग विद्यार्थ्यांनो, तुम्ही ही स्वच्छता चापल्य चाचणी जी आहे ती तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्या बॉडी लँग्वेजने ते तुम्ही कसं प्रेझेंट करतात किंवा तुम्ही किती तत्पर आहात याची ही स्किल टेस्ट आहे. म्हणजे तुम्ही काम कसे करतात किंवा तुम्ही कोणतं काम करू शकतात हे सुद्धा तेथे ऑब्झर्व केलं जातं. ज्या पद्धतीने तुम्हाला बघा, आता काही विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की स्वच्छता चापल्य चाचणी कशी होते. काही विद्यार्थ्यांना जे त्यांचं पार्क होतं किंवा त्यांची जी पार्किंग होती तेथे काही ते गट गेले, नंतर काही जे होते ते एका रूममध्ये त्यांनी अस्ताव्यस्त करून सामान ठेवला होता तेथे नेले. एक जो गट होता तो गट जे कोर्टाचे आवारण आहे म्हणजे कोर्टाचा जो पूर्ण त्यांचा परिसर आहे त्या परिसरात तेथे घेऊन गेले. काही लोकांना जे त्यांचे फ्लोअर आहेत म्हणजे जे त्यांचे फ्लोअर आहेत जिथे त्यांचं स्टोरूमसारखं आहे तेथे ते घेऊन गेलेत. तर येथे त्यांना त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही आता तुमचं काम जे आहे ते तुम्ही सुरू करा. मग काही विद्यार्थ्यांनी संकोच बाळगता काम केलं की आजूबाजूचा काय काम करत आहे किंवा कोण डायरेक्शन करत आहे. काही विद्यार्थ्यांनी एकमेकांना डायरेक्शन सुरू केली, म्हणजे तू हे काम कर, मी ते काम करेल. तर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं नाही. म्हणजे तुम्ही ते कोणतंही काम देत नाही, ते फक्त तुम्हाला सगळ्या मुलांमध्ये कोण उत्तम आहे तिथून ते शोधत असतात. मग समजा तुम्हाला जर गार्डनमध्ये गेलं तर तुम्हाला गवत वगैरे जे आहे तुम्हाला काढायला सांगतील, ते सांगतील की इथे तुम्ही आता इथे तुम्ही स्वच्छता करा. मग आता तिथलं जे गवत जे वाढलं असेल ते तुम्हाला काढण्याची तुमची जबाबदारी. तर तिथे जर केर कचरा पडला असेल तर ते व्यवस्थित साफ करून डस्टबिनमध्ये टाकून, आता त्या डस्टबिनला जी जी गार्बेज पिशवी आहे ती आहे की नाही हे तपासणं तुमचं कर्तव्य आहे. नंतर जे टूल्स तुम्ही हाताळता आहात ते तुम्ही कशाप्रकारे हाताळता आहात, नंतर व्यवस्थितपणे तुमचं बॉडी लँग्वेज आहे की नाही, ते काम करून तुम्हाला व्यवस्थितपणे तुम्हाला ते जमतं आहे का हे सुद्धा तिथे पाहिलं जातं. आणि राहिली गोष्ट तुमची स्वच्छता चापल्य चाचणीची, कारण भरपूर मुलं जे आहेत ते हाय ग्रॅज्युएशन आहेत किंवा त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि ही भरती फक्त सेवन्थ स्टँडर्ड एज्युकेशन लेवलवर आहे. मग विद्यार्थ्यांना तुम्ही संपूर्ण गोष्टी तुमच्या डोक्यातून काढून टाकायच्या आहेत की तुम्ही काय शिक्षण घेतलं आहे. तुम्ही बिनधास्त तिथे जसं ज्या पद्धतीने आपण एखाद्या देवळा म्हणजे एखाद्या आपण मंदिरात ज्याप्रमाणे आपण श्रद्धा भावनेने काम करतो, कुठलंही संकोच न बाळगता आपल्याकडं कोण बघतं आहे किंवा कोण आपल्याला काय करतं आहे, ज्या पद्धतीने आपण घरी काम करतो त्या पद्धतीने तेथे काम करायचं आहे. आता ते काम फक्त जास्तीत जास्त काही मुलांचं 10 मिनिटसुद्धा चालू शकतं, काही मुलांचं 30 मिनिटसुद्धा चालू शकतं. आता ते कामावर डिपेंड आहे. जर समजा तुम्ही व्यवस्थितपणे काम करत असाल आणि तुम्ही त्या जे काम करत आहात ते काम तुमचं ऑब्झर्व केलं जाईल, त्या पद्धतीने तुम्हाला 10पैकी मार्क्स दिले जातील. आता सिलेक्शनचा सेकंड टप्पा हा आहे. मग नंतर राहिला तुमचा टप्पा इंटरव्ह्यूचा. तर इंटरव्ह्यू कशी फेस करायची, नंतर तुम्ही आन्सर काय दिलं पाहिजे याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवेल आणि त्या पद्धतीने जर तुम्ही खरंच आन्सर दिले, कारण मी न्यायालयात काम करत असल्यामुळे मला माहिती आहे की जे जज असतात किंवा जे इंटरव्ह्यू घेणारे असतात असिस्टंट, त्यांना कोणत्या गोष्टी हव्या असतात. जे मुलं ग्रॅज्युएशन आहेत त्यांनी कशा पद्धतीने इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी बोललं पाहिजे किंवा कसं तुमचं प्रेझेंटेशन पाहिजे. तुम्ही जे पिऊनसाठी पात्र आहात पण तुमचं पिऊन लायकीचं तुम्ही त्या न्यायमंदिरात तुम्ही तिथे इलिजिबल आहात का, ही गोष्ट प्रथम तेथे तपासली जाईल. तो व्हिडिओ मी स्वतंत्र बनवेल जेव्हा आपल्याला त्याची गरज असल्यास. पण आता सध्या फक्त स्वच्छता चापल्य चाचणीकडे तुम्ही लक्ष द्या, तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट हाताळा आणि जे मी सांगितलं ॲडमिट कार्ड नसल्यास तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचं नाव तेथे आहे, तुमचं नाव जे इलिजिबल कॅन्डिडेट आहे तेथे तुमचं नाव आहे. फक्त तुम्ही व्यवस्थित घरातून एक ब्लँक पेज, फोटो वगैरे, I card जे तुमचं असेल, जे तुमचं आयडेंटिटी कार्ड असेल ते तुम्ही घेऊन जा. एखाद्या वेळेस ते तुम्हाला अर्ज करावे लागतील किंवा काही डिस्ट्रिक्टमध्ये ते फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला तेथे फक्त फिल करायचं आहे आणि ते तिथे तुम्ही सबमिट करायचं आहे. पण विद्यार्थ्यांना ज्याच्याकडे ॲडमिट कार्ड असेल त्यांनी ते घेऊन जावं आणि व्यवस्थितपणे तेथे जमा करून पुढची स्वच्छता चापल्य चाचणीसाठी त्यांनी तयार राहायचं आहे. विद्यार्थ्यांनो, बस ही शॉर्ट नोटीस होती तुमच्यासाठी. महत्त्वाचे असे पॉईंट मी अधोरेखित केलेले आहेत. नंतर अजून एक स्वतंत्र व्हिडिओ मी क्लर्कसाठी टाकेल आणि एक इंटरव्ह्यूचा टाकेल. जास्त मी तुम्हालाही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कॅप्शन देऊन सांगणार नाही की हे करा ते करा, घाबरवणार नाही. विद्यार्थ्यांना नोकरी जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांचीच आहे.
तुम्ही शांत राहा आणि फक्त व्यवस्थितपणे जी प्रोसेस आहे ती तुम्ही सेकंड टप्पा तुम्ही व्यवस्थित पार करा आणि इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय व्हा अशी अपेक्षा बाळगतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद.